संपूर्ण मनुष्य जातीला जिओ आणि जीने दो या संदेश देणाऱ्या भगवान महावीरांच्या अनुयायी व दीक्षा ग्रहण करून समाजाला अहिंसा परमोधर्माचा उपदेश देणारे जैनाचार्य कामकुमार नंदी महाराज यांची कर्नाटक येथे अज्ञात मारेकरूंनी हत्या केली. ही घटना संपूर्ण मानव जातीला कलंकित करणारी असून सर्वात शांतिप्रिय असणाऱ्या जैन समाजासाठी अत्याधिक धक्कादायक आहे. ही गोष्ट प्रशासनासाठी सुद्धा लाजिरवाणी आहे. या घटनेचा निषेध संपूर्ण राष्ट्रसंतांनी सुद्धा करावा असे परखड मत चंद्रकांत शहाकार व अन्य वक्त्यांनी Pulgaon तहसील कार्यालय येथे निवेदन देताना व्यक्त केलं. Pulgaon स्टेशन चौक परिसरातील जैन मंदिर येथून काळी फीत लावून शांती मार्च काढत Pulgaon तहसील कार्यालयामध्ये येऊन कर्नाटक सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांच्यासह केंद्र सरकारला मारेकरूंना कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी या निवेदनामध्ये करण्यात आले. यावेळी सकल जैन समाजाचे महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.